नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोल्हापूर येथे सात हजार चारशे तेवीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे तेरा हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तेराशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे पन्नास. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवकाली एकोणचाळीस हजार चारशे त्रेसष्ट क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला तेवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या आवकाली सोळा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली चौदा हजार दोनशे पंधरा क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे दहा, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे चाळीस. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवकाली सतरा हजार तीनशे बारा क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे बारा, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या आवकाली सात हजार सहाशे तेरा क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एकशे पन्नास, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे पंचवीस. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवकाली सतरा हजार सहाशे तीन क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली अठरा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे त्रेपन्न, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पन्नास. पुढील बाजार समिती पारनेर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली पंधरा हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.